शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकरी मित्रांनो, फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट. यावर्षी पाऊसमान 105% तर आता राज्यामध्ये ढगफुटीसह अतिवृष्टीची शक्यता असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा. मायबाप सरकार बोनस मिळणार कधी? धान उत्पादक शेतकऱ्यांचा राज्य सरकारला प्रश्न. राज्य सरकारने प्रति हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस जाहीर केले होते, मात्र अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम. पीक विम्याची जिल्हानिहाय अपडेट. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 227 कोटी रुपये तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 400 कोटी रुपयांचे वाटप सुरू. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वाटप सुरू असलेल्या अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आली आहे. यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 227 कोटी रुपये तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 400 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता लातूर आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता लातूर आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. कापणी प्रयोगातील त्रुटी दूर करूनच नवीन पीक विमा योजना कार्यान्वित करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुख्यमंत्र्यांना साकडे पाहायला मिळत आहे. कापणी प्रयोगातील त्रुटी दूर करूनच आता नवीन पीक विमा योजना कार्यान्वित करण्याची मागणी. फळबाग लागवडीसाठी 100% अनुदान मिळतंय, शेतकऱ्यांना आव्हान. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आता योजनेचा लाभ घेऊन फळबाग लागवड करावी असे आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. फळबाग लागवडीचे आव्हान. महत्त्वाची बातमी, कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा यल्लागार, अर्जासह हजारो शेतकऱ्यांची तहसीलवर धडक. आता गोंदिया जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. कर्जमाफीची मागणी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कांदा चाळ बांधा आणि सरकारकडून थेट मिळवा 87,500 रुपयांचे अनुदान. त्याचबरोबर आता कांदा चाळीसाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आव्हान. राज्यामध्ये जोरदार वादळी वाऱ्याची शक्यता तर अनेक ठिकाणी आता गारपिटीची देखील शक्यता असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता सतर्कतेचा इशारा कायम. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींची महायुती सरकारकडून आता पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. डीएपी खरेदीसाठी शेतकऱ्यांची धावधाव, शेतकऱ्यांनी पर्यायी खते वापरण्याचे कृषी विभागाचे आता शेतकऱ्यांना आव्हान. हंगामाच्या अखेरीस हापूसचे दर चढेच, 1000 पेट्या आवक, डझनचा दर 600 रुपयांवर. पुणे मार्केट यार्डातील चित्र सध्या पाहायला मिळत आहे. काबुल हरभऱ्याचे दर टिकून नंदुरबारला 300 क्विंटल आवक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नंदुरबार बाजार समितीमध्ये काबुल हरभऱ्याची 300 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी हरभऱ्याला प्रति क्विंटल 11,000 रुपयांचा दर मिळाला.
शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बुलढाणा जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा भरपाई मंजूर झाली होती. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत तब्बल 316 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर झाली होती. त्यापैकी आतापर्यंत 144 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता उर्वरित 172 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता वाटप सुरू झाले. अमेरिकेमध्ये कापूस लागवड 14% घटणार, जागतिक कापूस उत्पादन कमी राहणार, USDचा अंदाज. अमेरिकेमध्ये यंदा कापूस लागवड 14% घटण्याचा अंदाज आहे. अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची लागवड ही 24% कमी राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर चीन, भारत, ऑस्ट्रेलिया आणि टर्की या देशांमध्ये देखील आता कापसाचे उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. लाडक्या बहिणींना मिळणार आता कर्ज, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रतिपादन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता 40,000 रुपयापर्यंत लाडक्या बहिणींना कर्ज देण्यामध्ये येणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कोल्हार बाजारामध्ये 20 क्विंटल सोयाबीनची आवक झाली होती, तर या ठिकाणी सोयाबीनला प्रति क्विंटल 4250 रुपयांचा दर मिळाला. राहता बाजार समितीमध्ये कांदा 1500 रुपये प्रति क्विंटल दराने. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राहता बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. राहता बाजार समितीमध्ये कांद्याच्या 5299 गोण्यांची आवक झाली होती, 1500 रुपयांचा दर. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 51 कोटी रुपयांचे वाटप सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी अमरावती देखील जिल्हा पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 30 एप्रिलपर्यंत 51 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यामध्ये आलेली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 51 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा.
शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे, खते उपलब्ध करून द्या. खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये आमदार शिवाजी कर्डिले यांच्या कृषी विभागाला सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचे बियाणे, खते उपलब्ध करून द्या, अशा आता सूचना पाहायला मिळत आहेत. शिवाजी कर्डिले यांनी आता कृषी विभागाला सूचना दिल्या आहे. कर्जमाफीसाठी शेतकरी संघटनेचा न्यायालयीन लढा सुरू. श्रीरामपूर न्यायालयामध्ये पहिली सुनावणी पूर्ण. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र शेतकऱ्यांची नाराजी. नाफेडकडून कांदा खरेदीसाठी आंदोलनाचा इशारा. उबाठा शिवसेनेचे तहसीलदारांना निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाफेडकडून कांदा खरेदीसाठी आंदोलनाचा इशारा सध्या पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 78 कोटी रुपयांचा पीक विमा. शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अकोला जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामामध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 78 कोटी रुपये वाटप सुरू. फणस फळपीक लागवडीचे क्षेत्र वाढीसाठी सर्वसमावेशक आराखडा तयार करा. कृषीमंत्री माणिकराव कोकटे यांच्या आता बैठकीमध्ये निर्देश पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता फणस फळपीक लागवडीचे क्षेत्र वाढीसाठी आता सर्वसमावेशक आराखडा तयार करण्याचे निर्देश राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकटे यांनी आता बैठकीमध्ये दिले आहे. पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 153 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला होता. त्यानुसार आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता तब्बल 153 कोटी रुपयांचा निधी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांच्या देखील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते. यामुळे शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू. तब्बल 153 कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास सुरुवात. अवकाळी पावसाचं जिल्ह्यामध्ये धुमाकूळ, शेतमाल घरांचे मोठे नुकसान, नागरिकांच्या चिंतेमध्ये वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली असून आता शेती पिकांचे देखील मोठे नुकसान झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाचा आता नाशिक देखील जिल्ह्यामध्ये धुमाकूळ पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून भरपाई द्यावी, उबाठा शिवसेनेतर्फे तहसीलदारांना निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर आता सटाणा देखील तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी असे निवेदन आता तहसीलदारांना देण्यामध्ये आले आहे.
पीक विमा संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता, कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. खरीप हंगाम 2024 मध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, यामुळे शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्याचबरोबर पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने तब्बल 116 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला होता. त्यानुसार आता वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्यापोटी तब्बल 116 कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास सुरुवात. झोपडपट्टी होता कामा नये, सर्वांना घर देणं हे पंतप्रधान मोदींचं स्वप्न, एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य पाहायला मिळत आहे. आता पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत राज्यातील लाभार्थ्यांना देखील आता मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांना केवळ DAP वरच अवलंबून न राहता पर्यायी खतांचा वापर करण्याचे आवाहन पाहायला मिळत आहे. आता कृषी विभागाने देखील शेतकऱ्यांना आवाहन केले असून आता शेतकऱ्यांनी केवळ DAP खतावरच अवलंबून न राहता इतर खतांचा देखील वापर करण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्यातील 18 लाख रेशन कार्ड रद्द, eKYC प्रलंबित असल्यामुळे आता राज्य सरकारचा निर्णय पाहायला मिळत आहे. रेशन कार्ड धारकांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले होते, मात्र आता 18 लाख रेशन कार्ड रद्द करण्यामध्ये आलेले आहेत. eKYC प्रलंबित असल्यामुळे आता राज्य सरकारने निर्णय घेतला असून आता राज्यातील तब्बल 18 लाख रेशन कार्ड रद्द असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. eKYC न केल्यामुळे. मान्सून अरबी समुद्रामध्ये दाखल, मालदीव श्रीलंकेच्या दक्षिण किनाऱ्यापर्यंत मजल, तर आता महाराष्ट्रामध्ये 5 ते 6 जूनपर्यंत येण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मान्सून अरबी समुद्रामध्ये दाखल झाला आहे. त्याचबरोबर मालदीव श्रीलंकेच्या देखील दक्षिण किनाऱ्यापर्यंत आता मान्सूनची मजल पाहायला मिळत आहे. पावसाने 22,000 हेक्टरवरील पिके बाधित, अमरावतीमध्ये सर्वाधिक 10,000 हेक्टर फटका. तर आता शेती पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. पावसाने तब्बल आता 22,000 हेक्टरवरील पिके आता बाधित झाले असल्याचे चित्र. मराठवाड्यातील 2 जिल्ह्यांमध्ये आणखीन 5 सौर ऊर्जा प्रकल्प आता सुरू करण्यामध्ये येणार आहेत. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 मध्ये आता छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात आता म्हणजेच की प्रकल्प राबवण्यामध्ये येणार आहेत. मराठवाड्यातील आता या 2 जिल्ह्यांमध्ये आणखीन 5 सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा जिल्हा तालुका कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर आता अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.